शिवसेनेचे भाडेवाढ विरोधात जळगाव जामोद बस स्थानकावर चक्काजाम आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं रस्त्यावर उतरत जळगाव जामोद एसटी स्थानक परिसरामध्ये चक्काजाम केला आणि एसटी भाडेवाढीची तीव्र निषेध केला. एकीकडे लाडक्या बहिणींना 1500 रुपये द्यायचे आणि दुसरीकडे भाडेवाढ करून सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावायची, असा हा प्रकार असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जळगाव जामोद तालुका प्रमुख गजानन वाघ यांनी केली. तसेच यावेळी त्यांनी जळगाव जामोद आगारासह ज्या आगारांमध्ये भंगार बसेस आहेत त्या बदलून त्या ठिकाणी नवीन चांगल्या बसेस देण्यात याव्यात. यासह जळगाव जामोद बस आगाराला 15 नवीन बसेसची मागणी सुद्धा गजानन वाघ यांनी केली आहे. तसेच जुन्या भंगार अवस्थेतील बसेस तात्काळ भंगारमध्ये जमा करा, जेणेकरून नागरिकांना एसटीचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित होईल. यावेळी शिवसैनिकांनी अन्यायकारक एसटीच्या भाडेवाढी विरोधात निषेधार्थ महायुती सरकार आणि परिवहन मंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत तीव्र निषेध केला. यावेळी जळगाव जामोद पोलिसांनी सर्व शिवसैनिकांना स्थानबद्ध करून पोलीस स्टेशनमध्ये आणलं होतं. यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम काळपांडे, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मुस्ताक भाईजान, युवा सेना जिल्हा अध्यक्ष शुभम पाटील, विधानसभा संघटक भीमराव पाटील, रवी झोडोकर, संग्रामपूर तालुका प्रमुख, शहर प्रमुख रमेश ताडे, संकेत रहाटे, विशाल पाटील, विजय मारोडे, उल्हास माहोदे, गणेश धुर्डे, विशाल ताकोते, चांद कुरेशी, अनिल शेख, फारुख भाई, जाकीर कुरेशी, सुधीर पारवे, पवन अवचार यासह जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी होते.
महाराष्ट्र शासनाने एसटी महामंडळाची 15% भाडेवाढ केलेली आहे. कोणत्याही जळगाव जामोद डेपोमध्ये सगळं भंगार बसेस आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जळगाव जामोद आगार हे एक नंबरचं उत्पादन देणारा आगार असून सुद्धा या डेपोमध्ये नवीन बसेस नाही व अचानकपणे 15% भाडेवाढ केल्यामुळे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात भाडेवाढ कधी झाली मला माहिती नाही. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणतात मला माहिती नाही. ही भाडेवाढ युती महायुती सरकारने कोणी केली, आज जनतेला सुद्धा संभ्रम पडलेला आहे. आणि भंगार गाड्या असून सुद्धा त्यांनी 15% भाडेवाढ केल्यामुळे आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं जळगाव व संग्रामपूर तालुक्याच्या वतीनं आज एसटी डेपोवर रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तर या जळगाव जामोदमध्ये आमची मागणी आहे की जळगाव जामोदला 15 ते 20 नवीन बसेस देण्यात याव्या, भंगार बसेस जमा करण्यात यावा, महाराष्ट्र शासनाने लागू केलेली 15% भाडेवाढ रद्द करावी. याकरता आज आम्ही एसटी डेपोमध्ये 11 वाजतापासून रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी जर मान्य झाली नाही तर जळगाव जामोदमध्ये पूर्ण चक्काजाम आम्ही आंदोलन करणार आहोत. आज आमच्या उद्धव साहेबांनी जे आदेश दिलेले आहेत त्यानुसार आम्ही फक्त आज डेपोत रस्ता रोको केलेला आहे. भविष्यामध्ये आम्ही जळगाव तालुका रोको आंदोलन करून शासनाला दरवाढ मागे घेण्यास भाग पाडू.